हे बघा, मनी आणि मी आलोय केशवराज मंदिरला पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्यासाठी. बाबा, तर चला मंडळी, आता आपण आतमध्ये जाऊया. मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. माझी बायको, मी आणि आता हे बघा, हे इथं आमचं घर. तर आता डायरेक्ट घरातूनच आता आपण केशवराज मंदिरला जाणार आहोत बाय जंगल, असं करत सणाना पेरी पेरी जंगलातून जाणार आहोत. पण तो रोड कसा आहे काय आहे ते दाखवतो तुम्हाला. फक्त बरेच लोक ना मी सांगू इच्छितो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही रोड फक्त व्हिडिओत बघा, बाकी तुम्ही चालत जाण्याचा आनंद घ्या. आणि जास्त गाड्या तुम्ही जर घेऊन गेला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे का तर तुम्हाला रस्ते नाही माहिती कसं काय असतं, पण चालत जाणं बेस्ट आहे. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग बरोबर होते, एकदम मस्त होते. 0.5 मध्ये जर केली ना आपण,
पण क्लिअरिटी.
0.5 मध्ये चांगली आहे.
हा.
मस्त आहे. 0.5 वर केलीस ना.
हम्म.
तर मंडळी, आता आम्ही चाललोय. हा आमचा जंगलाकडे जाणारा रोड आहे आणि हा खतरनाक रोड आहे. इकडे तुम्ही गाडीने येण्याचा पण प्रयत्न करू नका. केशवराज मंदिरकडे जातो हा रोड, तिकडून तुम्ही चालतच जा शक्यतो. आम्ही कसे नेहमीची माणसं आहोत, तर आम्हाला अंदाज आहे की रस्ता कसा आहे काय आहे. पहिला एकदम कच्चा होता, पण आता एकदम जरा मस्त झाला, त्याच्यामुळे जरा गाडी घेऊन जाऊ शकतो, नाही तर अजिबात शक्य नव्हतं गाडी घेऊन जाणं. पण प्रचंड उतार आहे, डायरेक्ट नदीत. हा पूर्ण आता आता ह्या नदीपासून आमचं जंगल चालू होतं. आमची वाडी नदीच्या एकदम वरती आहे. ह्या रोडनी शक्यतो संध्याकाळचं, रात्रीचं किंवा दिवसाचं जरी तुम्ही आलात तरी बाईकने ठीक आहे, पण नका येऊ शक्यतो, कारण चालत जायची जी मजा आहे ना ती वेगळी आहे तिकडून डोंगराच्या आतून. आणि हा पण डोंगरातूनच जातो, पण हा गाडीतनं. इथं नदी आहे, ही इथं आमचे गणपती विसर्जन होतात. तर आता इथं आपण थोडा वेळ 2 मिनिटं थांबूया फक्त, तर इथला निसर्गाचा एक आनंद घेऊया आपण. तर मंडळी, आता आम्ही वरतून खाली आलोय नदीवरती. हा आमचा नदीच्या इथला एक सीन आहे, जबरदस्त असतो. इथं फोटोशूट वगैरे बरीच जण येऊन करतात. माझी बायको मनी आणि मी आता आम्ही नदीवरती आलोय. आमच्या वरती बागेत जातोय आम्ही, फिरत फिरत आलोय. इथे बघू शकता इथे कशा प्रकारे नदी आहे इकडे, आणि इथली हवा आणि शांतता म्हणजे काय सांगशील, एकदम शुद्ध हवा आणि शांतता एकदम भारी.
तर चला आता आपण वरती जाऊया. हा बघा, हा जो रोड आहे हा केशवराज मंदिरकडे जातो वरती. तुम्ही जर हा माझा लुक बघाल तर आम्ही कुठेतरी फिरायला चाललो असं एकदम फील येतो, कारण आपण इथलेच आहोत आणि आपल्या जागा जमिनीच्या आपल्याला फिरायचं असतं. कधीतरी आपण सुद्धा असं टूर प्रमाणे फिरलं पाहिजे. तर विषय असा आहे, हा जो रोड आहे हा केशवराज मंदिरकडे जातो. शक्यतो केशवराज मंदिरकडे गाडी घेऊन जाण्यापेक्षा चालत गेलेलं चांगलं असतं. त्याच्यामुळे तिकडून केशवराज मंदिरच्या ब्राह्मणवाडीतून जो रोड आहे तिकडून तुम्ही शक्यतो चालत जा, जाम मजा येते. पण आम्ही कसं, आमची जागा जमीन इकडे आहे, तर आता आम्हाला तिकडे तिकडे जायचं आहे, कामं करायचे आहेत थोडीशी, आपल्याला बघायचं आहे, आढावा घ्यायचा आहे, त्यासाठी आपण आज चाललोय आता. तर नदी बघा, फार सुंदर आणि शांत आहे. 2 मिनिटं मी शांत राहतो, तुम्ही आवाज ऐका फक्त. तर मंडळी चला आता आपण जाऊया वाया वाया कोकणातून जंगलातून. आज बायकोला खूप दिवसांनी घेऊन चाललोय. चला तर मंडळी बघू शकता कशा प्रकारे रस्ता झालाय. पहिला एकदम काय एकदम भंगार रस्ता होता, म्हणजे कच्चा, त्याच्यामुळे ना जायला यायला खूप तकलीफ व्हायची. तर आता हे टर्निंग लय डेंजर आहे आमच्याकडचे, S type, proper S.
बेकार डेंजर आहे.
हा जाम डेंजर आहे.
मग तिकडे बांधावर पण असतोय.
पण हा ठीक आहे, सेफ आहे इकडं. बांधावर तो डेंजरच आहे तिकडं. इकडं कसं जास्त हा नाही, हा आता रस्ता झालाय म्हणजे.
इकडे ST नाही ना? हा मग.
हा टेम्पो आहे ना तो वर, तिकडं आपल्याला वरती जायचं.
हम्म.
पहिला कोण सुद्धा यायचं नाही आमच्याशिवाय, कारण ही पायवाट होती एक.
हम्म.
आता गाड्या यायला रस्ता झालेला आहे,
तरी झाला ना टू व्हीलर साठी तरी.
मस्त झालाय.
अरे वा.
आता आपण आमच्या बागेत चाललोय,
आमच्या नाही ना.
बागेत आपल्या. तर मंडळी घनदाट जंगलातून आम्ही प्रवास करत इथपर्यंत पोहोचलोय. इथे जवळच आहे केशवराज मंदिरचं स्थान. तर चला आता जाऊया.
बापरे, डेंजर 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 डेंजर. तर मंडळी, आपण जंगलातनं आता आलोय केशवराज मंदिर जवळ. बघू शकता इथं गाडी लावले आणि पायऱ्याने आता वरती चढत चढत आपण जाऊया पटकन. आपल्याला अजून भरपूर ठिकाणी जायचं आहे, काम आहेत बरीच. चला. चांगला होता काय?
अजून पिकलेलं पाहिजे होता.
हां.
म्हणजे चांगलं लागलं.
चल, हात पकड बघूया. वेडावले म्हणून बाप्पा.
बरीच माणसं आल्यात आज.
मग भरपूर येतात माणसं आता. हे बघा, मनी आणि मी आलोय केशवराज मंदिरला पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण केशवराज मंदिर राहिला होता ना आपला दापोली दर्शनच्या भागामध्ये, त्याजवळ तुम्हाला दाखवतोय.
पाणी करावं.
म्हणजे थांब उभी, एक फोटो मस्त येतो इथं. चला, जवळ आलोय आता आपण.
हा?
<laughs> माणसं वर येईपर्यंत दमून जातात. हा, चालत चालत जाम पब्लिक आली आज.
बरीच माणसं.
हो बघ पब्लिक बघ.
सहल आले वाटते.
हा, शाळेतली सहल वगैरे आली असणार. हा हो हो हा, बस ना.
नाही सांगता. इथे बसू.
तर चला मंडळी, आता आपण आतमध्ये जाऊया. वा, एकदम शांत. तर मंडळी बघू शकता आपण आलोय केशवराज मंदिरला. तर आल्यावरती पहिले आपण पाय धुऊया मस्त. जाम शांतता आहे आमच्या इथेही बाबा.
तिथे शेवाळ आहे. सगळं घसरायला तिथे.
तर मंडळी आज भरपूर लोक आले केशवराज मंदिरला. बघू शकता. बघा. पहिले गोल फिरून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे इथं मंदिर, आणि मग देवाचं दर्शन घेऊया आपण आणि मग निघूया. इथं आता गणपतीचं मंदिर पहिलं जाम छोटं होतं, असं बसकं होतं, आता जाम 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 भारी झालंय.
तर मंडळी गणपती, तर मंडळी केशवराजचं हे जे मंदिर आहे ना, हे एकदम वरती डोंगराला आहे आणि ते जे वरतून जे पाणी येतं ना, ते कुठून येतं ते मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवेन. जे पाणी येतं ना त्या ठिकाणी आपण पुढच्या वेळेला जाऊ, जेणेकरून तुम्हाला मला दाखवता येईल कशा प्रकारे ते पाणी येतं. आता आपण आतमधला व्ह्यू घेऊया. हा बघा, एकच मिनिट हा. इथे केशवराज मंदिरची मूर्ती आहे अशा प्रकारे. तर मंडळी, कोकणातली शांतता अनुभवायला तुम्ही नक्की या आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गोमुखातून जे पाणी येतंय ते वरतून एका आंब्याच्या झाडाच्या बुंद्यातून येतंय आणि पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवेन की ते कसं येतंय, कुठून येतंय ते. हे बघा, हे येतंय पाणी आणि वरती असे छोटे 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 पाट आहेत, ते तुम्हाला दाखवेन मी पुढच्या व्हिडिओत. तर चला आपण आता निघूया आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, बाय बाय. तर मंडळी, अशा रीतीने आपण केशवराज मंदिर बघितलं आहे. आपल्यासाठी नवीन असं काय नाही, पण ते खास आणि विशेष आहे, कारण आपल्या पूर्वजांची ही सर्व देण आहे. आमच्या सर्व जागा जमिनी ह्या अशा वरच्याच पट्ट्यात आहेत केशवराज मंदिरच्या. तर पुढच्या वेळेला मी तुम्हाला तो जो मेन वरनं पाणी झऱ्याचा येतो ना, तो मी कसा येतो ते दाखवीन आणि त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. केशवराज मंदिरला यायला रोड झाला आहे, पण तुम्ही जर 50च्या आत असाल तर शक्यतो चालत या, चालत यायची फार मजा आहे. आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी रिक्षा वगैरे आहे तिथं. हा रस्ता झाला आहे, तर तुम्ही त्या रस्त्याने आपल्याकडची जी रिक्षावाली मंडळी आहेत त्यांच्यासोबत तुम्ही येऊ शकता. तर अशा रीतीने हा केशवराज मंदिरचा व्लॉग मी इथं संपवतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, बाय बाय. कोकणामधून तुमचं स्वागत आहे.